ओके, आता मित्रांनो संयुक्त संख्या बघा. आता संयुक्त संख्या यावर पण प्रश्न पडतो. आता ह्या संयुक्त संख्या कोणत्या मित्रांनो? आत्ताच पाहिल्या बघा तुम्ही मूळ संख्या. आता 1 ते 100 मध्ये जेवढ्या मूळ संख्या आहेत ना, याच्या व्यतिरिक्त बघा राहिलेल्या संख्या आहेत. मग राहिलेल्या संख्या काय असतात? तर त्या असतात मित्रांनो मूळ संख्या, सॉरी राहिलेल्या संख्या ज्या आहेत ना त्या असतात तुमच्या संयुक्त संख्या. 1 ते 100 पर्यंत एकूण संयुक्त संख्या किती आहेत मित्रांनो? बघा आत्ताच बघितलं आपण. ओके, मूळ संख्या बघा, मूळ संख्या किती आहेत? मूळ संख्या आहेत मित्रांनो, मूळ संख्या आहे तुमच्या 25. ओके, एक ही मूळ ही नाही, ओके, मूळ ही नाही व संयुक्त ही नाही. ओके, संयुक्त पण नाही, बरोबर. ओके, एक ही मूळही नाही, संयुक्तही नाही. म्हणजे 100 मधनं मित्रांनो किती, हा 25 आणि हा एक 26 मायनस करावा लागणार, उरणार किती? 74. म्हणजेच मूळ संख्या संयुक्त संख्या आहेत किती मित्रांनो? 74 आहेत. ओके, किती आहेत? 74 आहेत.